राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील दोन श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलाय. त्यावरून राज्यातील विविध राजकीय पक्ष आणि संघटना आक्रमक झाल्या. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती प्रकरणावरून थेट महाडमधील ऐतिहासिक 14 तळ्यावर जाऊन आंदोलन केलंय. या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनुस्मृतीचं दहन करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण गाजत असून राज्य सरकारच्या या निर्णयाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार नारेबाजी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उमेश बोरगावकर, प्रशांत माळी, स्वप्नील रोकडे, संदीप देसाई आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाती जातींमध्ये भेद वाढवणारे आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे, कल्याण पश्चिम विधानसभेतर्फे आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो की विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये चांगले विचार टाकण्याऐवजी हे मनुस्मृतीचे घाणेरडे विचार, त्या काळात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली आणि ही परत ही घाणेरडी संस्कृती ही विद्यार्थ्यांच्या मेंदूत टाकता, याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर निषेध करतो. आणि आव्हाड साहेबांच्या कडून जी काही नजर चुकीने चुकी झाली, ही आव्हाड साहेबांनी ही माफी मागितलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीचे काही बांडगुळं हे फक्त विरोधाला विरोध करत आहे. जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सावित्रीबाई महात्मा फुलेचा अपमान केला, चंद्रकांत पाटलांनी बाबासाहेबांचा अपमान केला, तेव्हा यांनी आंदोलन केले नाही आणि मनुस्मृतीचा हा विषय लपवण्यासाठी आव्हाड साहेबांनी टार्गेट करताय. त्यामुळे भाजपवाल्यांचा आणि महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काल जितेंद्र आव्हाड साहेबांकडून अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती अभ्यासक्रमात येऊ नये म्हणून जे आंदोलन करण्यात आले, त्या त्या आंदोलनामध्ये आमचा सर्वांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. काल जी काय घटना घडली त्या घटनेबद्दल स्वतः आव्हाड साहेबांनी तात्काळ ताबडतोब माफी मागितली. जी घटना घडली त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि अशा मनोमय विचारांचा ते नेहमी धिक्कार करत राहतील आणि त्यांना आमचा नेहमी पाठिंबा राहील या गोष्टीसाठी.